नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं न्यू व्लॉगमध्ये आणि आज आपण आलो आहोत श्रीवर्धन येथे. तर आपण आलो आहोत श्रीवर्धन बीचला आणि आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत श्रीवर्धन बीच.
At the break
beach जवळचे आणि श्रीवर्धनमधले जे पण साईट सीन असतील ते या व्लॉगमध्ये मी कवर करेन. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आपण आहोत मुंबई गोवा हायवे. उरण ते श्रीवर्धन हे डिस्टन्स आहे वन फोर्टी फाय किलोमीटर्स आणि ही जर्नी आहे चार तासांची.
Moonlight spills through the velvet
Mangaon येथे ट्रॅफिक असल्यामुळे बायपास रोडने आपण पोचलो आहोत मोरबे घाटात.
etching
तर गाईज, नुकताच झालेल्या वादळी वाऱ्यामुळे इकडचं वातावरण हे अजून पावसाळी आहे आणि इकडची लाल माती आणि हिरवागार परिसर पाहून खूप भारी वाटतंय. तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता.
A lullaby sung to the open
Morbe घाटामध्ये आपल्याला भेटला कारूचा फ्रेंड. तो बघा कसा उभा राहून कारूकडे बघत आहे. कारू पण खुश झाली त्याला बघून.
Caught in the rhythm of the stars and the moon.
आपण पोचलो आहोत श्रीवर्धन येथे आणि ही आहे आताच्या घराच्या मागची एरिया. आणि आता फ्रेश होऊन निघूया बीचवर.
Stories that linger on the breath of the breeze.
मित्रांनो, हा जो स्पॉट आहे हा इकडच्या गव्हर्नमेंटने बनवलेला आहे आणि हा स्पॉट इतका भारी वाटतोय ना की तुम्ही संध्याकाळी इकडे सनसेट वगैरे एन्जॉय करू शकता.
Crown, while
इथे तुम्हाला वेरियस अट्रॅक्शन्स पाहायला भेटतील, अजून वॉटर स्पोर्ट्स पण आहेत. आणि आता इकडची खाऊ गल्ली तुम्हाला मी शो करतो.
Songs entwine with the trees that stand.
ही आहे या बीचची खाऊ गल्ली. इथे भरपूर टाईपचे फास्ट फूड आहेत. तुम्ही गोला कोल्ड्रिंक घेऊन बीचवर जाऊन या बीच वाईब्स एन्जॉय करू शकता.
Echoing step on the forest floor.
ही जी कोळंबी तुम्ही बघताय ही पूर्ण मेटल वेस्टनी बनवलेली आहे. तुम्ही बघू शकताय कसं बनवलेलं आहे, इतकी छान वाटते, अट्रॅक्टिव्ह.
Silence alive, yet brimming with sound.
आपण आता चाललो आहे हरिहरेश्वरला. तिकडे हरिहरेश्वराचं मंदिर आहे. या मंदिरात विष्णू आणि शिव या दोन्ही देवतांचे एकत्रीकरण असलेल्या हरिहर या देवतेची पूजा केली जाते. तर तिकडे बीच पण आहे, तर जाऊन बघूया काय काय आहे सिनरी. कार्तिकी एकादशी निमित्त होती हरिहरेश्वरला यात्रा आणि तुम्ही बघू शकता यात्राची तयारी खूप जोरात चालू आहे.
Language of rustling Story.
आपण पोचलो आहोत हरिहरेश्वर मंदिराच्या पटांगणात. तुम्ही बघू शकता व्ह्यू. तर लागूया लाईनीला, पूर्ण करून घेऊया कालभैरवाचे आणि हरिहर देवाचे दर्शन. आज गर्दी नसल्यामुळे आमचे दर्शन किमान दहा ते पंधरा मिनिटात पूर्ण झालेलं आहे. हे आहे कालभैरवाचे मूर्त.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest knows. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch
आपण चाललो आहोत शुक्लतीर्थाच्या दर्शनासाठी आणि तुम्ही बघू शकता समोर हरिहरेश्वरचा बीच आहे, खाली मंदिर आहे आणि ह्या लेफ्ट साईडून पायवाट आहे जी शुक्लतीर्थकडे जाते. तर आपण चला जाऊया त्या पायवाट पकडून.
Sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves.
तर गाईज, हा आहे शुक्लतीर्थ आणि तुम्ही बघू शकता समुद्र आणि दरी पण आहे आपल्या पाठीमागे. तर गाईज, ही टूर आपण इथेच एंड करतोय. पुन्हा भेटूया न्यू व्लॉगमध्ये न्यू काहीतरी घेऊन. तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. Bye bye, take care.
While rivers whisper.